एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळता जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा की माझा नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो. तुमच्या पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. बदलता येईल ते बदल, जे बदलता येणार नाही ते स्वीकार आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा आणि स्वतःला आनंदी ठेव. सुखासाठी कुणाही पुढे हात पसरू नकोस, त्यांनी वेळ जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर की चांगली वेळ येईल, हे निश्चित आहे. आणि म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.